चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा.
नमस्कार. प्रत्येक घरामध्ये एक समस्या आहे, ती म्हणजे मोबाईलची. मुलांच्या हातातला मोबाईल कसा काढायचा, मुलांना लागलेलं व्यसन मोबाईलचं कसं काढायचं, हा प्रत्येक घरामध्ये असणारा प्रश्न आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्ही पहा. प्रत्येक घरामध्ये हा मोबाईलचा प्रश्न आहे. अनेक मुलं मोबाईल असल्याशिवाय जेवत नाहीत, मोबाईल असल्याशिवाय झोपत नाहीत, अभ्यास करत नाहीत, खेळायला जात नाहीत आणि त्यामुळं जर काही मुलांना मोबाईलच्या बाबतीत बोललं तर त्या ठिकाणी घरात अखंड तांडव सुरू होतं. मुलं अगदी टोकाचं पाऊल सुद्धा उचलतात आणि त्यामुळं मोबाईल कसा काढायचा, हे व्यसन कसं कमी करायचं, हा प्रश्न प्रत्येक कुटुंबामध्ये आहे. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. यामधून काही टिप्स, काही मुद्दे तुम्हाला मिळतील की काही प्रमाणात तुमच्या मुलाचा मोबाईल त्या ठिकाणी कमी होईल आणि तो सुद्धा तुमच्या फायद्याचा असणार आहे. पालकांनो, याबाबत तुम्ही स्वतः आदर्श बना. हो हो, असं म्हटल्यावर तुम्ही मोबाईल त्या ठिकाणी व्हिडिओ बंद करणार तर कुठलाही मुलगा आपल्या पालकांचा अनुकरण करत असतो आणि त्यामुळं तुम्हाला मोबाईलपासून थोडंसं दूर व्हावं लागेल. आता तुम्ही म्हणाल की आमची ऑफिसची कामं असतात, काही वेगळं त्या ठिकाणी बिझनेसचं त्याच्यामध्ये काम असतं, आमचा वापर असा असतो. हे मुलांना पटवून द्या, त्याच्या समोर ती कामं करा, जेणेकरून पप्पांचा मोबाईल, मम्मीचा मोबाईल हा कामानिमित्त आहे हे त्याला पटेल आणि तो मोबाईलपासून थोडासा दूर होईल. आणि म्हणून तुम्हाला स्वतःला मोबाईल त्या ठिकाणी कमी करावा लागणार. बऱ्याच कुटुंबामध्ये असं आहे की मुलं मोबाईल पाहतात आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मोबाईल पाहतात आणि त्यामुळं दोन्हींना सुद्धा हेच त्या ठिकाणी. दुसरा मुद्दा आहे की मुलाकडून एकदम मोबाईल काढून घेऊ नका. बऱ्याचशा वेळेला पालक वैतागतात, मुलगा ऐकत नाही, मोबाईल फेकून देणं, हिसकावून घेणं अशा प्रकारच्या घटना त्या ठिकाणी करू नका. मोबाईल कलेकलेनं त्या ठिकाणी काढा. मोबाईलचे दुष्परिणाम असणाऱ्या बातम्या असतील, व्हिडिओ असतील, त्याचा त्याच्या शरीरावरती कसा परिणाम होतो, त्याच्या मनावरती कसा परिणाम होतो, अभ्यासावरती कसा परिणाम होतो, या आदर्श असणाऱ्या बातम्या, व्हिडिओ त्याच्याबाबत बोला, चर्चा करा आणि मग कलेकलेनं तो मोबाईल त्या ठिकाणी बाजूला काढा. एकदम तुम्हाला तो बाजूला जर केला तर कदाचित काही वेगळं घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तिसरा मुद्दा सांगता येईल की घर कामात मुलांना गुंतवा. काही छोटी मोठी कामं असतात, दुकानात जायचं असतं, पोस्टात जायचं असतं, बँकेमध्ये जायचं असतं, गार्डनमध्ये काही काम असतं, घरामध्ये काही वस्तूंची ने-आण करायची असते. याच्यामध्ये कलेकलेनं त्याच्या समवेत तुम्ही काम करा, त्याला कामाला मदतीला घ्या, जेणेकरून कामामध्ये त्याचा वेळ जाईल आणि आपोआप मोबाईलचा जो टाइम आहे तो टाइम त्या ठिकाणी कमी होईल. मुलाला कामाची सवय लागेल, श्रमाची सवय लागेल आणि एक वेगळं वळण त्याला प्राप्त होईल. चौथा मुद्दा सांगता येईल की मुलांचे छंद जोपासा. बऱ्याचशा वेळेला मुलांना काही छंद असतात, मग ते छंद जर त्याला असतील तर ते पालकांना ते गुण हेरले पाहिजेत आणि ते छंद पुरवण्यासाठी तुम्ही त्याला पूर्ण पाठबळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या मुलाला जर खेळाची आवड असेल विशिष्ट प्रकारच्या, तर ते खेळ कुठे खेळता येतो त्या ठिकाणी मुलाला घेऊन जाणं, ते खेळायला सोडणं, त्याच्या समवेत थांबणं हे तुम्हाला करता येईल. एखादा क्लब जॉईन करता येईल, एखादं मंडळ जॉईन करता येईल. वेगवेगळ्या खेळाच्या बाबतीमध्ये अशी सुविधा त्या ठिकाणी असतात. तिसरी बाब आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल की गायनाचा छंद असेल, चित्रकलेचा छंद असेल, वादनाचा छंद असेल, काही ना काही छंद त्याला निश्चितपणे असणार आहे. ते छंद तुम्ही पुरवा, त्याच्यासाठी तुम्ही मेहनत घ्या आणि त्याचं मन हे मोबाईल पासून थोडंसं कसं दूर जाईल, त्या छंदाचे जोपासल्यानंतर त्याला आवड निर्माण होईल आणि त्याचं व्यक्तिमत्व विकास सुद्धा सुधारेल. हा उपाय जर केला तर काही प्रमाणावरती मोबाईल निश्चितपणे थोडा काळ बंद होऊ शकतो. पाचवा मुद्दा आपल्याला सांगता येईल की खेळ, व्यायाम याची आवड निर्माण करा. तुम्हाला आता नुकतीच ऑलिम्पिक स्पर्धा संपन्न झाली, तुम्हाला त्याचे काही चांगले दाखले देता येतील. खेळाचं महत्व, व्यायामाचं महत्व, चांगल्या खेळामध्ये कसं करिअर करता येतं, व्यायामानं शरीर कसं बलदष्ट होतं ते तुम्ही सांगा. मॉर्निंग वॉकला त्याला घेऊन जा, संध्याकाळी गार्डनमध्ये घेऊन जा, त्याच्या समवेत खेळा, वेळ काढा. तर तुम्ही काय होईल, तो थोडासा त्याच्यामधून त्याला त्या खेळाची आवड निर्माण होईल, व्यायामाची आवड निर्माण होईल, शारीरिकदृष्ट्या तो तंदुरुस्त होईल आणि मोबाईल पासून थोडासा दूर त्या ठिकाणी जाईल. तर हे तुम्ही करणं अत्यंत गरजेचं आहे. आता बऱ्याचशा वेळेला पालकांची तक्रार असते की आम्हाला वेळ नाही. मी या निमित्ताने एकच वाक्य तुम्हाला सांगेल की जर तुम्ही या वयात त्यांच्यासाठी वेळ जर दिला तर ते वृद्धापकाळात, तुमच्या वृद्धापकाळात तुम्हाला ते वेळ देतील. तर हा मुद्दा सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. सहावा मुद्दा सांगता येईल की मुलांना मोबाईलचं आमिष त्या ठिकाणी दाखवू नका. बऱ्याचशा वेळेला काय होतं, मुलांना काहीतरी काम करून घ्यायचं असतं, त्यांना काम सांगायचं असतं. अशा वेळेस आई वडील म्हणतात, हां तू हे काम केलं ना मग मी तुला एक तास मोबाईल पाहायला देईल, तुला मोबाईल नवीन आणून देईल, एवढे मार्क्स पडले मग तुम्हाला नवीन मोबाईल आणून देईल. असं काही ना काही प्रलोभनं त्या ठिकाणी दाखवतात, आमिष दाखवतात. तर हे सर्वप्रथम त्या ठिकाणी बंद केलं पाहिजे, कारण अशा आमिषाची त्याला सवय लागेल, अशा प्रलोभनाची त्याला सवय लागेल आणि नेहमीच मग कुठलं ना कुठलं काम करण्यासाठी तो तशाच प्रकारच्या आमिषाची, प्रलोभनाची अपेक्षा त्या ठिकाणी बाळगेल आणि त्याच्यामधून त्याचा हट्टीपणा हा वाढीला जाऊ शकतो. म्हणून अशा प्रकारची आमिष प्रलोभनापासून त्याला दूर ठेवा.
आठवा मुद्दा सांगता येईल की अभ्यास करताना किंवा झोपताना त्याच्याजवळ मोबाईल राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे ठराविक रूममध्ये तो अभ्यास करत असेल, झोपत असेल, त्याचा पाहण्याचा कालावधी पूर्ण झाला की तुम्ही काय करू शकता की त्याचा मोबाईल त्याच्या जवळ न ठेवता तो काढून घेतला पाहिजे. कारण अभ्यासाच्या बरोबर त्याचा मोबाईल जर तिथं असेल तर अधूनमधून तो मोबाईलमध्ये मेसेज आले का काही ना काही त्याला आठवण होत राहील आणि तो मोबाईल घेत राहील. म्हणून अभ्यास करायचा, मोबाईल पाहायच्या वेळेला मोबाईल पाहायचा, झोपायच्या वेळेस त्या रूममध्ये मोबाईल त्या ठिकाणी ठेवता कामा नये. हे जर केलं तर आपोआप त्याचं प्रमाण एक निश्चितपणे कमी होऊ शकेल. त्यानंतर आठवा मुद्दा सांगता येईल की मोबाईल पाहण्याची वेळ निश्चित असावी. जसं जेवणाची वेळ निश्चित असते, नाश्त्याची वेळ निश्चित असते, शाळा महाविद्यालयाची वेळ निश्चित असते, तशी त्याला ठराविक वेळेला तुला मोबाईल दिला जातोय हे त्याला कळू द्या आणि त्यावेळेस त्याला मोबाईल पाहू द्या. किती वेळ पाहायचा हे टप्प्याटप्प्यानं कमी करा आणि तुम्ही मोबाईलला त्या ठिकाणी स्क्रीन लॉक सुद्धा बसू शकता की 1 तास मोबाईल जर द्यायचा असेल तर 1 तास मोबाईल त्याच्याकडे द्या. 1 तासानंतर तो मोबाईल काय होईल, आपोआप त्या ठिकाणी स्क्रीन त्याची बंद होईल, लॉक होईल. हे सुद्धा तुम्हाला करता येईल, जेणेकरून अतिरिक्त वापर त्याचा त्या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबर मोबाईलमध्ये असे ॲप्लिकेशन त्या ठिकाणी पहा की त्या मोबाईलचा गैरवापर त्या ठिकाणी होणार नाही. त्यानं किती मोबाईल पाहिला हे सुद्धा सेटिंगमध्ये जाऊन तुम्ही डिजिटल त्या ठिकाणी टाईप केलं, प्रत्येक मोबाईलमध्ये कधी ती वेगळी सिस्टम असेल तर तुम्हाला त्यानं किती मोबाईल पाहिला, कोणत्या ॲपचा वापर त्यानं केला हे तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. हे त्याच्या लक्षात आणून द्या, म्हणजे आपोआप तो काय होईल, मोबाईलचा वापर त्या ठिकाणी करेल. मला वाटतं या लहान मोठ्या तुम्ही सूचनांचं, नियमांचं पालन जर केलं तर तुमचा मुलगा मोबाईलच्या व्यसनापासून निश्चितपणे दूर होईल, हे मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावं वाटतं. तुम्हाला अशा प्रकारचे मुलांच्या बाबतीतले अनेक व्हिडिओ माझ्या Satish Shirke या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळतील. निश्चितपणे त्याला भेट द्या आणि ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.